ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी अजित पवारांनी केली आहे. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांना मदत करण्यासंदर्भात मराठवाड्यातील आमदार raju navghare, ratnakar gutte आणि rahul patil यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतली. मागच्या पन्नास वर्षात मराठवाड्यात एवढा पाऊस झाला नाही. केळी ऊस पिकांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट मदत करावी, कर्जमाफीचं आश्वासन पाळावं अशी साद अजित पवारांना घातली. त्यावर अजित पवारांनीही मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा करण्याचं आश्वासन दिलं.
दादांना भेटून आम्ही तिघेही भेटलो होतो आणि भेटून आम्ही एक निवेदन दिलं आणि निवेदनामध्ये पूर्ण ढगफुटी झालेली आहे. मागच्या पन्नास वर्षामध्ये जेवढा पाऊस झालेला नाही तेवढा पाऊस झालेला आहे आणि कसल्याही प्रकारचं कुठलंही धान्य बिन्य मला सगळ्या जमिनी वाहून गेल्यात, खरडून गेल्यात, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मदत व्हावी, अतिवृष्टी झालेली आहे त्याची मदत व्हावी म्हणून आम्ही दादांना निवेदन दिलं.
माझ्या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सोयाबीन असन, हळद असन, कापूस असन, त्यानंतर केळी असन, ऊस असन, प्रत्येक पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यामुळे मी आत्ताच नामदार ajit pawar साहेबांना, राजेश विटेकर साहेब असतील, आमचे गुट्टे काका असतील, त्यामुळे आम्ही तिथंच आमच्या परभणी आणि हिंगोली दोन्ही जिल्ह्याची व्यथा मांडण्याचं काम दादाकडे केलेलं आहे. ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट कर्जमाफी करावी अशी सुद्धा मागणी आम्ही दादाला केली.
मराठवाड्यामध्ये प्रचंड पाऊस पडत आहे आणि अतिवृष्टी झालेली आहे. तुम्ही पाहिलं असेल, गेल्या आठ दिवसापासून सातत्यानं पाऊस कोसळतोय आणि अक्षरशः म्हणजे धुळधाण झालेली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये आणि माझ्या मतदारसंघामध्ये प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. जशा प्रकारचं वचननामामध्ये महा महायुतीने दिलं होतं तशा प्रकारे त्यांनी वचन पाळलं पाहिजे. शेवटी निवडणुकीच्या संदर्भामध्ये फक्त घोषणा करायच्या आणि वचन पूर्तता न करणे हे सुद्धा चुकीचं असल्यामुळं आमची सुद्धा मागणी विधानसभेमध्ये मग हेच होती की संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांची झाली पाहिजे.